दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रंगपंचमी निमित्त ठिकठिकाणी विविध इव्हेंट्सचं आयोजन करण्यात येतं. या निमित्त हिरकणी ग्रुपतर्फे देखील रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
बुधवारी 19 मार्च रोजी रंगपंचमी निमित्त ठक्कर डोम येथे हिरकणी रंगोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. हिरकणी रंगोत्सवाचं हे वर्ष पहिलं असूनही महिलांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केल्याचं दिसून आलं. यावेळी महिलांसाठी खास रंग, म्युझिक, डान्स, गेम्स आणि लंचचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी स्वाती भामरे या देखील उपस्थित होत्या. त्यांनी यावेळी कार्यक्रमाचं कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
ठक्कर डोम इथे इतका सुंदर प्रोग्राम अरेंज केला. खूप खूप आभार रोहिणीताई तुमचे, हिरकणी तुमच्या पूर्ण ग्रुपचे. आणि पुढच्या रंगपंचमीची तयारी आत्तापासून करा सगळ्यांनी, करायची ना? हे ठक्कर डोम पूर्ण भरलं पाहिजे. पुढच्या वर्षाची तयारी आत्तापासून करायची. आमची काही मदत लागेल, सगळ्या मैत्रिणी आम्ही तुमच्यासोबत आहे. तुमच्या पुढच्या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देते. Thank you so much.
यावेळी येथील महिलांनी अधिक माहिती दिली.
इंद्रायणी पाटील. आम्ही हिरकणी ग्रुपतर्फे हा रंगोत्सव साजरा करत आहोत. खास महिलांसाठी महिलांनी अरेंज केलेली.
अशा चार शक्ती एकत्र आलेल्या आहेत आणि सगळ्या शक्तींना एकवटलेलं आहे अशा सप्तरंगामध्ये आणि खूप छान पद्धतीने हिरकणी ग्रुप एकत्र येऊन महिलांसाठी महिलांनी केलेली रंगपंचमी आम्ही साजरी करतो. सगळ्यांचा खूप छान रिस्पॉन्स आहे. म्हणजे वाटलं होतं 8 दिवसात होईल, पण नाही, सगळ्या मैत्रिणींनी आणि आमच्या जेवढा ग्रुप आहे सगळ्यांनी खूप छान साथ दिली आणि आज एवढ्या गर्दीने आणि एवढ्या जमावाने येऊन सकाळी 9 वाजेपासून महिला आलेल्या आहेत आणि खूप छान एन्जॉय करतात. तर सगळ्यांचं, नाशिककर महिला भगिनींचं आणि सगळ्या इथे जमलेल्या भगिनींचं खूप खूप आम्ही स्वागत करतो आणि अभिनंदन करतो आणि परत या आमच्या जॉईन व्हा असं आवाहन करतो. आमचा एकच नारा आहे, जिथे महिलांना प्रॉब्लेम तिथे हिरकणी ग्रुप, हिरकणी जिथे तिथे महिला, महिलांसाठी प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणी कधी पण तुम्ही आवाज द्या, हिरकणी ग्रुप तुमच्यासाठी तयार आहे. धन्यवाद.
महिलांच्या ग्रुपकडून महिलांकडून चालवल्या जाणाऱ्या छोट्या छोट्या उद्योगांसाठी, व्यवसायासाठी मार्गदर्शन व कार्यक्रम राबवण्यात येतात. यात अध्यक्षा रोहिणी वानखेडे नायडू, सोनाली कुलकर्णी, शिल्पा पारनेरकर, इंद्रायणी पाटील, प्रभा तालिकोट, राजश्री सुरावकर, आशाताई शिंदे, माधुरी नेरकर या सर्व सोबत काम करतात. यांचा उद्देश वेगळ्या वाटेने जाऊन आपली नवीन ओळख निर्माण करणाऱ्या महिलांना मदत करणे. अशा विविध उपक्रमासाठी हिरकणी ग्रुपच्या महिला अग्रेसर आहेत. या कार्यक्रमावेळी महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत रंगोत्सवात धमाल केल्याचं पाहायला मिळालं.
एकंदरीतच यावेळी महिलांनी रंगपंचमीला एन्जॉय केल्याचं दिसून आलं. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.